नमस्कार, मी हेमाली मोहिते. Zee 24 तासवर रणसंग्राम मतदारांच्या मनात या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघ, खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे. बीड, आष्टी, परळी, केज, माजलगाव, गेवराई या 6 विधानसभा मतदारसंघांच्या या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही राज्यातल्या भाजपा आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांसाठीच केवळ प्रतिष्ठेची आहे असं नाही, तर इथल्या प्रत्येक छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या बहीण भावांचा संघर्ष पाहायला मिळतो. पण या संघर्षात या मतदारसंघाचा कितपत विकास झालाय, इथल्या मतदारांच्या नेमक्या समस्या काय आहेत, त्यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे, खासदारांच्या मोदी सरकारच्या कामगिरीवर ते समाधानी आहेत का, खुश आहेत का, पाहूया मतदारांच्या मनात नेमकं काय आहे. एक फेरफटका मारूया बीड लोकसभा मतदारसंघाचा. बीड लोकसभा मतदारसंघातल्या माजलगाव परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. इथं एका चहाच्या टपरीवर काही जण जमलेले आहेत. आता त्यांच्याशी आपण चर्चा साधणार आहोत. इथल्या खासदारांच्या कामगिरीवर गेल्या 4-4.5 वर्षात त्यांनी जी काही कामगिरी केलेली आहे त्याच्यावर तुम्ही खुश आहात?
नाही, अजिबात नाही. जे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, विविध प्रश्न असतील, त्या प्रश्नावर खासदारावर आम्ही नाखुश आहे.
जसे खासदार निवडून आले तसे पहिली वेळेस माजलगावला फक्त एक वेळेस भेट दिलेली आहे, त्याच्यानंतर आले सुद्धा नाही.
खासदाराचं कसं सामाजिक जे कार्यक्रम आहेत त्यांच्यावर जास्त खासदाराचे बरं आहे, परंतु जे शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर खासदाराचं कुठलंच काही लक्ष नाही. जसं की जे काय शेतकऱ्याच्या आत्महत्या आहेत, जसं की परत आणखी दुसरी रस्त्यांची कामं आहेत.
आपण काय सांगाल, यापुढे खासदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आम्ही एक बीड जिल्ह्याचे मतदार या नात्यानं आम्ही आजपर्यंत जो 70 वर्षात विकास झाला नाही, रस्ते झाले नाही, रेल्वेचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो मार्गी लावण्यासाठी आटोकाटीने प्रयत्न चालू आहे दोन्ही ताईंच्या माध्यमातून. त्याच्यामुळं आम्ही खासदार म्हणून तर आमची पहिली पसंती ही प्रीतमताईलाच राहील.
बरेच जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत जिथं खासदार लक्ष देत नाहीत. रेल्वेचा प्रश्न असेल, रेल्वेच्या प्रश्नाचं फक्त राजकारण केलं जातं आहे. जवळ 20 वर्षापासून आम्ही रेल्वे लहानाच्या आज मोठे झालो आता.
हो, ती रेल्वे पूर्ण होईल असं आश्वासन मोदी सरकारनं दिलं होतं, तेही आश्वासन पूर्ण झालं नाही.
रेल्वेचा तर हा मुद्दा 20 वर्षाचा आहे ताईसाहेब. पण आता आम्ही जो पाहत आहोत सध्या युवकांना काय गरज आहे? युवकांना सध्या रोजगार नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो रोजगाराचा. हे सरकार सांगतंय की म्हणजे युवकांना रोजगार देऊ. आज युवक बघा भरकटल्या जात आहेत. आता म्हणजे तुम्ही पाहत असताल बऱ्याच ठिकाणी नोकऱ्या देणार होतं, नोकऱ्यांचं पण आणखीन काही खरं नाही. म्हणजे हे फक्त दिशाभूल करत आहे सरकार.
खासदार जशा इथं म्हणजे 4 वर्षे झालीत खासदारांना, या अजून एकदासुद्धा माजलगावमध्ये आलेला नाही. फक्त एक वेळेस कालच्या मतदान जवळ आले म्हणून ते इथे येऊन गेल्यात.
नक्की प्रश्न तसेच आहेत. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी फारसं काही कधी दर्शन तर दिलं नाही माजलगाव परिसरात, पण त्याचबरोबर अनेक प्रश्नांची उत्तर मात्र त्यांच्याकडे नाही आहेत. आता काही राजकीय मुद्द्यांवर बोलूया. भाजपा आणि शिवसेनेनं युती जाहीर केलेली आहे, याविषयी काय वाटतं आपण लोकांना ते विचारूया. भाजपा आणि शिवसेना हे एकत्र येत आहेत दोन्ही निवडणुकांसाठी 2019 मधल्या, काय वाटतं याचा फायदा होईल?
मला असं वाटतंय राजकीय स्वरूपात जर बोलायचं झालं तर भाजपा आणि शिवसेना यांची युती म्हणजे नवरा बायकोचं भांडण आणि कधी कधी असं वाटतंय की सवती सवतीचं एक भांडण असावं. कारण हे लोक एक वेळेस सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब असं म्हणतात, भर सभेमध्ये मुख्यमंत्र्यांची क्लिप व्हायरल करतात आणि दुसरी गोष्ट आज ते स्टेटमेंट असं देतात की आम्ही लोकांच्या कल्याणासाठी युती करतो आहोत. अरे मग लोकांच्या कल्याणासाठी जर युती करत होतात तर ह्याच्या आधी मग तुम्ही कशाला एकमेकावर एवढे शिंतोडे उडले?
या युतीचा पाठीमागच्या काळामध्ये जसा फायदा झालेला आहे तसाच फायदा भविष्यातही व्हावा. आता आपसातले भांडणं थोडेफार कुरबुरी होत राहतात, पण असं काय नाही की युती तोडायलाच पाहिजे आणि स्वतंत्र लढायला पाहिजे.
ही जी भाजप सेनेची जी युती झालेली आहे यामध्ये भाजपला सुद्धा याचा फायदा होणार नाही किंवा सेनेला सुद्धा याचा फायदा होणार नाही. एकंदरीत जर बघायचं झालं तर गेल्या वेळेसचे जे जागा होत्या सेनेच्या त्या 18 जागा होत्या, पण परत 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 तेच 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 की आमच्या खिशामध्ये राजीनामे आहेत, आम्ही कधी पण द्यायला तयार आहोत किंवा आम्ही ह्यांच्यासोबत हे करण्यास सत्तेमध्ये सामील तयार नव्हतो, आम्ही कधी पण बाहेर पडतो, असे जे वक्तव्य केलेले म्हणजे सरकार राहून सरकारच्या विरोधामध्ये जे काय उद्धव ठाकरे आणि त्यांच्या जे मंत्रिमंडळाचे जे सहकार्याने केलेलं आहे ते वारंवार वारंवार हे दिशाभूल करणार आहे.
ही युती झाल्यामुळे निवडणुकीमध्ये काही परिणाम होतील किंवा शिवसेना भाजपासाठी फायदेशीर ठरेल असं वाटतं?
नक्कीच काही फायदेशीर ठरणार नाही, कारण इथं आता जे आहे बहुजन वंचित आघाडीचं तिसरी जी आघाडी स्थापन झालेली आहे, बहुजन वंचित आघाडीकडूनच सगळं लोक मतदान करतील असं मला तरी वाटतं इथं.
मुळात युती का झालेली आहे जेव्हा इतकी भांडण झाली, एकमेकांवर अगदी कोटीचे आरोप करण्यात आले, प्रत्यारोप झाले आणि एक काही खालची पातळी देखील गाठली गेली ही टीका करताना, मात्र तरीसुद्धा युती झालेली आहे, याचा कितपत फायदा होईल याबद्दलही संभ्रम मतदारांच्या मनात आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये ऊसतोड कामगारांचा मुद्दा बराच ज्वलंत आहे. इथल्या ऊस कारखान्यातल्या कामगारांचे काय काय प्रश्न आहेत याविषयी आपण चर्चा करण्यासाठी इथं आलेलो आहोत. त्यांच्या वस्तीवर आपण आता आलेलो आहोत. ताई, खासदारांनी काही तुमच्यासाठी गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये केलेलं आहे?
काय आज आता सध्या काय केलेलं नाही, पण आपण विरुद्धात बोलत नाही त्यांच्या, करतीलच ते आज.
काहीच नाही, आपल्याला सरकारचा लाभ काहीच भेटलेला नाही अजून.
काय काय समस्या आहेत तुमच्या?
काय समस्या शिक्षण काय लेकरांच्या यांच्या अडचणीत आपल्या फजिती आहेत म्हणून आम्ही ऊस तोडायला आलो. आमच्या फजिती आहेत, पैसा पाणी नाही म्हणून आलो. दुष्काळ जाहीर आहे आमच्याकडे सगळा.
परिस्थिती गंभीर आहे म्हणून आम्ही याच ठिकाणी ऊस तोडण्यासाठी आलेलो आहेत. कारण याच ठिकाणी आजपर्यंत शिक्षण कुठल्याच आणखीन आमच्या सुविधाला लाभ कुठलाच भेटलेला नाही आम्हाला आजपर्यंत.
का ना चाऱ्याची आणि पाण्याची आणि कर्जमुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांसाठी, दुसरी अडचण काहीच नाही.
हे कर्जाबद्दल तर सुरळीत भरणाऱ्यांसाठी तर काहीच मोबदला भेटलेला नाही आणखीन. आणि हे ऊस तोडणीबाबत तर ह्यांना सवलत दिली पाहिजे काहीतरी, ह्यांच्या लेकरांना काहीतरी सवलती दिली पाहिजे. परत दुष्काळ अनुदान वगैरे दिलं पाहिजे, अशीच घोषणा प्रत्येक वेळी करतात, परत मोबदला आणखीन काहीच दिलेलं नाही.
तुम्ही काय सांगाल, काय काय नेमक्या अडचणी आहेत आणि काय करायला पाहिजे सरकारने?
सरकारनं एकतर सखोलपणे निरीक्षण करायला पाहिजे, सर्वसामान्यापर्यंत लाभ पोहोचतो का नाही ह्याचा. आणि दुसरी गोष्ट, काही लोकांना जो काय कर्जमुक्तीचा लाभ मिळालेला आहे, काही लोक कर्जमुक्तीपासून वंचित आहेत, तर त्यांचा का मिळत नाही त्यांना, तेही सरकारनं पाहायला पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या कर्जमुक्ती झालेल्या आहेत त्यांना पुन्हा नंतर परत बँकेवाल्यांना त्यांच्या खात्यावर पैसे जरी जमा झालेले असले तरी माझं स्वतःचं कर्ज 1.5 लाख रुपये HDFCचं कमी झालेलं आहे, तो माफ झालेला आहे. परंतु मला जो काय पुन्हा कर्ज मिळायचं तर ते बँकेवाल्यांनी म्हणून तुम्हाला अजून काही कर्ज दिलेलं नाही.
दुष्काळाची दाहकता यांना सतावते आहे, जनावरांसाठी चाऱ्याचा प्रश्नही आहे, अनेक प्रश्न आहेत, मात्र तरी हे जगत आहेत आणि सरकारबद्दल आशावादी आहेत. खासदार काहीतरी करतील आमच्यासाठी ही भाबडी त्यांची आशा आहे. तेव्हा लोकप्रतिनिधींनी त्यांच्या या प्रश्नांकडे लक्ष द्यावं आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करावं. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये फेरफटका मारता मारता आम्ही एका हुरडा पार्टी जिथं सुरू आहे तिथे आलेलो आहोत. गेवराईमध्ये आहोत आम्ही आता. तर त्या संदर्भ तिथे जमलेल्या सगळ्यांशी आता आम्ही गप्पा मारणार आहोत. गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये काही बदल तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहिलेत का? काही विकास कामं होताना पाहिली आहेत का? खासदारांच्या कामगिरीबद्दल काय वाटतं?
आमच्या मतदारसंघात पूर्णपणे रस्त्याचे कामं ते पूर्ण सक्सेसफुल झालेले, 100%, 99% तर पूर्ण रस्त्याचे काम झालेले. तर त्यांनी जे त्यांना पाहिजे तेवढी मदत पूर्ण मतदारसंघात केलेली.
आमच्या बीडमधले खासदार प्रीतम मुंडे ह्या दबंग खासदार म्हणून ओळखले जातात. त्यांची कामगिरी खूप प्रोत्साहनही आहे आणि त्या महिलांना खूप प्रोत्साहन पण देतात. त्यांच्यासारखी खासदार प्रत्येक जिल्ह्याला असावी असं माझं मत आहे. आणि अशा खासदार प्रत्येक जिल्ह्याला जर मिळाल्या तर जिल्ह्याचा कुठेही विकासच होईल, हे माझं मत आहे.
यांच्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे, कारण खूप छान कामं झाली, रस्त्याची झाली, ओला कचरा सुका कचरा याच्यासारखे प्रश्नही सुटायला सुरुवात झाली, त्यामुळे त्याचं निचरण चांगलं होतं, त्यामुळे हे सगळं व्हायला पाहिजे आणि पुन्हा हे सगळेजण निवडून यायला पाहिजेत असं मला वाटतं.
पण पाण्याचा प्रश्न बराच मोठा आहे इथे, जाणवतो का? काय सांगाल त्याविषयी?
मागच्या वर्षीच्या प्रमाणात ह्या वर्षी ते प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं आहे. पाणी प्रश्न सुटला आहे, व्यवस्थित पाणी पुरवठा होतो.
मोदी सरकारने व्यवस्थित सगळी कामं केली आहेत. मुंडे साहेबांनंतर बीड जिल्ह्याला असं वाटत होतं की मुंडे साहेबांचं पद हे नेमकी ताई व्यवस्थितपणे पार पाडू शकतील का नाही, पण ताई या स्त्री खासदार असल्यामुळे स्त्रियांना त्यांच्यासमोर आपली जे काही जे समस्या आहेत ते एकदम उत्तम रीतीने मांडण्यातही आल्या आणि ताईंनी ते आमचे प्रश्न व्यवस्थितरित्या सोडवले. आम्हाला कधीच मुंडे साहेबांची कमतरता खासदार म्हणून ताईंनी कमी पडू दिले नाही.
मोदी सरकारनं खरंच भरपूर जास्त कामं केलेली आहेत आणि पुढचे दोन्हीही सेशन हे मोदी सरकारलाच आपण दिलं पाहिजे. कारण की जे तुम्ही बघाल आत्ता सध्या जर तुम्ही कुठेही महाराष्ट्रात कुठेही फेरफटका मारा, तुम्हाला एक रोड तर नक्की असं दिसेल की त्याचे कन्स्ट्रक्शन चालू आहे. याच्या आधी जेव्हा तुम्ही फेरफटका माराल तेव्हा कन्स्ट्रक्शन्स आणि हे सगळे कामं नव्हती दिसत.
पाणी प्रश्न, चाऱ्यांचा प्रश्न, जनावरांचा सगळ्याचा प्रश्न, बाकी सगळं आहे सध्या, पण त्याची खूप कमतरता आहे सध्या पाण्याची प्रत्येक म्हणजे तालुक्याला वगैरे थोडं म्हणजे ते झालं की बाकी काय नाही. रस्ते वगैरे व्यवस्थित काम झालेलं आहे आमच्याकडं पण.
या खासदारांकडनं आता ह्या पद्धतीची अपेक्षा करणं चुकीचं आहे, कारण आतापर्यंत बीडमध्ये दळणवळणाची साधनच नव्हती मुळात. आजच्या या मोदी गव्हर्नमेंटमध्ये ज्या वेळेला आता रस्त्यांचा विकास होतो आहे, रेल्वे जवळपास अर्ध्या जे काही बीड ते परळी अंतर आहे त्यातलं अर्धा अंतर जवळपास रेल्वेचे ट्रॅक टाकून झालेले आहेत. 40-50 किलोमीटरची रेल्वेची चाचणीसुद्धा घेतली आली आहे. म्हणजे ही 1-2 वर्षामध्ये रेल्वे होणारच आहे. म्हणजे दळणवळणाची साधनं आता वाढत आहेत. या दळणवळणाची साधनं वाढल्यामुळे इथं उद्योग वाढतील आणि उद्योग वाढल्यानंतर त्याच्यानंतर ही जी बेरोजगारीबद्दल आपण बोललात तर बेरोजगारी कमी होण्यासाठी याची मदत होणार.
बीड शहरातल्या एका मार्केट परिसरामध्ये, बाजार परिसरामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथल्या काही व्यापाऱ्यांशी आता आपण चर्चा साधणार आहोत. त्यांच्या मनात मतदार म्हणून नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा हा प्रयत्न आहे. 4-4.5 वर्ष झाली या सरकारला. या सगळ्या कालावधीमध्ये व्यापाराच्या दृष्टीने कितपत विकास कामं तुमच्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये झाली आहेत?
रेल्वेचं काम चालू आहे. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रोड्स वगैरेचं काम भरपूर प्रमाणात चालू आहे. पूर्ण जिल्ह्यात कामं चालू आहे.
व्यापाराच्या दृष्टीने काही अडीअडचणी येत आहेत आता अजूनही या सरकारच्या काळात?
आतापर्यंत ज्या अडचणी होत्या त्यांनी जवळपास त्या अडचणीवर ते निवारण केलेलं आहे. आणि अडचणी पाहिलं GST होतं आणि नोटबंदी हे दोन जेव्हा एक वेळेस सोबत आले त्यामुळे थोडंसं अडचणीचं वाटलं होतं. पण आता असं वाटतंय की त्या दोन्ही गोष्टी ज्या आलेल्या होत्या त्या कमी कमी होत चाललेल्या आहेत.
नोटबंदी आणि GST ज्यावेळेस नोटबंदी लागू झाली आणि त्यानंतर GST झाली तर निश्चितपणे मध्यमवर्गीय आणि त्यांच्यापेक्षा छोटे व्यापारी जे आहेत त्यांचा व्यवसाय हा किमान 30% 40% लेस झाला आणि आजपर्यंत अजून ती परिस्थिती अजून पूर्वपदावर आलेली नाही आहे.
आणखीन रेल्वे
लाईन नाही आहे, MIDC नाही आहे. म्हणजे ह्या 2-3 गोष्टी ज्यावेळेस कधी येतील त्यावेळेस मग निश्चितच ह्या मार्केटला फरक पडेल. पण आज तरी तूर्त ह्या गोष्टी नसल्यामुळं मार्केट थोडंसं थंड आहे.
बीड जिल्ह्यामध्ये मेन पर्यटन स्थळ चांगलं पाहिजे. जर पर्यटन स्थळ जर चांगलं असलं तर त्यांनी आपलं बीड जिल्ह्याचा रोजगार वाढणार आणि हे रोजगार वाढले की दरिद्री दूर होईल.
महत्त्वाचा मुद्दा आहे, पर्यटन वाढलं तर रोजगार वाढेल आणि त्यामुळे व्यापाराला सुद्धा त्यात वाढ करता येईल असं म्हणणं आहे. आपण काय
आमचा जो परळी आणि बीडचा जो रेल्वे मार्ग आहे त्याप्रमाणे जर सोलापूर जळगाव जर झाला तर आमच्या मराठवाड्याचा पूर्ण विकास होऊ शकतो असं आमचं एक ध्येय आहे.
आश्वासनं दिलेली आहेत, ती आश्वासनं थोडी थोडी नाही, खूप जास्त दिलेली आहेत. जसं की 2 कोटी नोकऱ्याचं असेल, 15 लाखाचं असेल, तर थोडंसं आश्वासनं देताना काम तर चांगलं करतायत, पण आश्वासनं देताना थोडं जमिनीवर असावं अशी अपेक्षा आहे.
नक्की आश्वासनं देताना जमिनीवर असावं. आता तर 2019च्या निवडणुका येणार आहेत, काय अपेक्षा आहेत सरकारकडून किंवा जो कोणी लोकप्रतिनिधी इथून उभा राहील त्याच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
की इथं एकतर बीडला MIDCमध्ये मोठा उद्योग शासनाने इथे बीडला आणला पाहिजे की ज्याच्यामध्ये 4-5 हजार लोकांना काम मिळेल आणि त्याच्यामुळे इथला व्यापार आणि उद्यम वाढेल. रेल्वे तर नक्कीच या 2 वर्षात येईल, पण मोठं इंडस्ट्रीयल सेक्टर, मोठं युनिट जसं मराठवाड्यात औरंगाबादला आहे, त्यानंतर बीडला नाही आहे, तर बीडला येणं हे आवश्यक आहे.
काळाची गरज आहे म्हणून एकत्र आलेले आहेत आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि लोकल ह्याच्या मुद्द्यावर तिकीट वाटपावर डिपेंड राहील.
हे दोन भाऊ आहेत, भावामध्ये कधी कधी अशा गोष्टी घडतात, त्या अनुषंगाने ह्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि ते पुन्हा आता सर्व सोबत आलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्यात का वादच नाही.
आता ह्या अगोदर 2-3 वर्षापासून सेना भाजपाला खूप खालच्या दर्जावर शिव्या देत होती. परवा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना खूप वैयक्तिक बोललेलं होतं. एकमेकाला भांडले आणि पुन्हा अजून सत्तेच्या लालसेपोटी पुन्हा एकत्र येत आहेत, हे लांछनास्पद आहे आणि याचा मला निषेध करायचा.
शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र लढावेत ही काळाची गरज आहे, त्यामुळे त्याचा निश्चितच भाजपाला सुद्धा फायदा होईल.
त्यांनी दोन्ही एकत्र लढल्याशिवाय, सोबत आल्याशिवाय त्यांना सर्वात जास्त सीट मिळणार नाहीत, म्हणून ते त्यांच्या राजकारणासाठी दोन्ही एकत्र आलेले.
म्हणजे हे तुझ्या वाचून जमेना आणि तुझ्या वाचून करमेना ही जी उक्ती आहे ही त्याला फार अगदी उपयुक्त ठरते.
तुझं माझं.
म्हणजे सत्तेमध्ये राहून सत्तेचा उपभोग घेऊन विरोधकाची भूमिका आपण मांडणं हे योग्य नाही असं वाटतं.
उद्धव ठाकरे साहेबांची निश्चित इच्छा नसेल युती करण्याची, पण जे खासदार म्हणून जे उमेदवार उभे राहणार आहेत ते म्हणले की आम्ही उभे कधी राहू की ज्यावेळेस युती होईल त्यावेळेसच आम्ही उभे राहू शकू, म्हणूनही ही युती झाली असावी असं आम्हाला वाटतं.
दोघांनाही भांडून भांडून एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही, त्याच्याशिवाय ते विजय मिळवू शकत नव्हते. परिस्थितीने त्यांना ती ही वेळ आणली त्यांच्यावर की दोघांनी एकत्रच लढावं लागेल.
परिस्थितीने या दोन भावांना एकत्र आणलेलं आहे. तत्पूर्वी जर बीड लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर इथे रस्ते झालेले आहेत, पर्यटनाला आणखीन वाढ चालना मिळाली तर आणखीन बरं होईल. रेल्वे इथे केव्हापासून प्रलंबित आहे, रेल्वेची मागणी ती सुद्धा पूर्ण व्हावी, जेणेकरून इथला विकास होईल, इथे रोजगार वाढीस लागेल आणि व्यापार वृद्धी होईल. तेव्हा बीड लोकसभा मतदारसंघामधून जो कोणी उमेदवार उभा राहणार आहे त्याने या सगळ्या मुद्द्यांकडे लक्ष देऊन त्याप्रमाणे काम करण्याची इच्छा व्यक्त करावी. या मतदारांना त्याप्रमाणे त्यांचा जो विकास आहे हक्काचा तो मिळवून द्यावा, तो विकास करावा अशी अपेक्षा इथल्या मतदारांनी व्यक्त केलेली आहे. Zee 24 तासवर रणसंग्राम मतदारांच्या मनात या कार्यक्रमामध्ये आज इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे.